आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे की हिला होळकर बाव म्हणतात. आता बाव हा बारवचा शॉर्ट फॉर्म आहे, बारवचा. आता काही जण तर बावडी म्हणतात, कोणी विहीर म्हणतो, काय बाव पण म्हणतात. तर बाव हा माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या ह्याच्याप्रमाणे बारवचा शॉर्ट फॉर्म आहे. र सायलेंट झालेला त्याच्यामध्ये. आणि बारव म्हणजे काय तर पायविहीर, म्हणजे पायऱ्या असलेली विहीर, त्याला बारव म्हणतात. आता ही कशी आहे तर आपण आता आलो ना, आपण एल शेपमध्ये आता आलो, आपण खाली उतरलो ना, आपण एल शेपमध्ये उतरलो खाली आणि पुन्हा इकडे वळलोय, तसं म्हटलं तर सी शेप झालेला आहे. आता होळकर बारव का बोलली जाते? कारण अहिल्याबाई होळकर, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये पाणवठ्यावरती किंवा पाण्यावरती प्रचंड काम केलं. म्हणजे एकतर नद्यांचे घाट, पाण्याच्या बारव, विहिरी आणि धर्मशाळा यांच्यावर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक काम कोणी केलं असेल तर अहिल्याबाई होळकरांनी केलं. काय तर त्या अहिल्याबाई होळकरांच्या काळामध्ये जे जे पाणवठे तयार केले गेले तो एक वेगळा विषय आहे, थोडक्यात फार मोठा विषय आहे. मग तो असं म्हणूया आपण एक एखादा PhDचा विषय असं म्हणूया आपण. अहिल्याबाई होळकरांच्या काळातली बांधकामं, त्या काळची धर्मशाळा, त्या काळची मंदिरं, त्या काळच्या बारव, त्या काळचे नदीचे घाट, तर त्यांनी ह्याच्यावरती फार काम केलं पाण्याच्या ह्याच्यावरती. आणि पाचाडसारख्या गावामध्ये जिथं पाण्याचं फार दुर्भिक्ष होतं, तुम्ही म्हणतात की पाच चाड, पाचाड म्हणजे काय तर सरळ सांगितलं तर की पाच आडांचं गाव, म्हणजे पाच आड म्हणजे काय तर पाच विहिरींचं गाव, म्हणून त्याला पाचाड अशी एक संधी केली जाते किंवा त्याची फोड केली जाते. पाचाड शब्दाचा अर्थ काय तर पाच आड असलेलं गाव. हे पाच आड कोणते कोणते, तर त्याच्यामध्ये ही एक आड आहे किंवा ही एक विहीर आहे. काय तर हे पूर्वीचा आड आहे, हा थोडक्यात पूर्वीची विहीर आहे. फक्त अहिल्याबाई होळकरांच्या काळामध्ये त्याला व्यवस्थित हे केलेलं आहे. आड म्हणजे काय तर ज्या विहिरीला पायऱ्या नसतात त्याला म्हणतात आड म्हणतात, आणि ज्या विहिरीला पायऱ्या आहेत त्याला बारव किंवा वापी म्हणतात. काय आता ह्या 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 विहिरीला नंतर ती मोठ बसवली असेल पाणी काढण्यासाठी, कारण खाली उतरून आपल्याला इथे कुठं ती पायऱ्या दिसत नाही आहेत. एकतर फुल पूर्ण भरली असेल त्यावेळेला तुम्ही हाताने काढू शकता, परंतु इतर वेळेला काय तर एखादं भांडं घेऊन तुम्ही काढू शकताय किंवा ती मोठ असायची पाणी काढायसाठी.
तशा प्रकारचा प्रयोगसुद्धा वेगवेगळ्या कालखंडामध्ये केला गेलेला आहे. परंतु आत्ता जे चित्र दिसतंय हे नंतरच्या म्हणजे होळकरांच्या काळामधल्या केलेल्या दुरुस्तीनंतरची ही बारव असं म्हणावं लागेल. कारण त्या काळचे म्हणजे पाणी व्यवस्थापन होतं त्याच्यामध्ये बारव संस्कृती हा एक फार मोठा वेगळा विषय आहे. म्हणजे महाराजांच्या काळामध्ये बारव फार कमी बांधल्या गेल्या, कारण तो धामधुमीचा काळ होता. त्यावेळेला कोणाला एवढा वेळ नव्हता की अशा प्रकारच्या कोरीव पायऱ्या बांधलेल्या आणि सुबक अशा विहिरी बांधाव्या. तर साधे जमिनीला लागून पाणवठे होते आणि त्याच पाणवठ्यामधलं पाणी आपले मावळे प्यायचे निघून जायचे. तेवढा वेळ पण नव्हता. फक्त ज्या काही गड किल्ल्यावरचे पाणवठे होते तेच व्यवस्थित आपल्याला बघायला मिळतात आणि बाकी खालीच्या ठिकाणी पाणवठे हे असं ओबडधोबड किंवा जास्त त्याला कोरीव काम न केलेलं आपल्याला बघायला मिळतं. फक्त एक अपवाद बारामोटेची विहीर आपण जी लिंब गावाला बघतो साताऱ्यामध्ये, ती एक अपवाद एखादा. खरं तो राजवाडाच आहे, तर राजवाड्यामध्येच तो विहिरीचा भाग आहे. काय अशा प्रकारची बांधकामं त्या काळामध्ये झाली. त्याच्यामुळे हे पाणवठे का सुरक्षित राहिले? जरी बरीचशी आक्रमण झाली तरी पण पाणवठे सुरक्षित राहिले. पाणवठे ठिकाणी तोडफोड जास्त झाली नाही, कारण जरी शत्रू सैनिक होते तर मंदिरं फोडायचे, घरं जाळायची, पिकं जाळायची, परंतु पाणवठ्याला हात लावायचे नाहीत, कारण तेच पाणी त्यांच्या सैन्याला पण प्यायला लागायचे. त्यामुळे पाणवठे त्यांनी कुणी उद्ध्वस्त नाही केले. त्या ठिकाणी त्यांना सत्ता करायची असेल, राखायची असेल, त्यामुळे तिथले पाणवठे त्यांनी सुरक्षित ठेवले. त्याच्यामुळे महाराष्ट्रामधले बरेचसे बारव, बरेचसे विहिरी या आजही चांगल्या अवस्थेमध्ये आपल्याला बघायला मिळतात. बरेचसे तलाव फक्त नंतरच्या ह्या 100-125 वर्षाच्या काळामध्ये आपल्या दुर्लक्षामुळे किंवा आपल्या अनास्थेमुळे त्या ठिकाणी त्या विहिरी बुजल्या गेल्या किंवा काही ठिकाणी तलाव बुजले गेले. तरीही अशा प्रकारची सुबक होळकर बारव आपल्याला इथं बघायला मिळते. म्हणजे 5 आडपैकी ही एक महत्त्वाची विहीर आहे पाच आडमध्ये. बाजूला काही थडगी आहे सिद्धीची, म्हणजे इथं बाजूला धर्मशाळा होती. ह्या विहिरीचं आणखीन एक महत्त्व काय, तर समोर धर्मशाळा आणि धर्मशाळेतल्या लोकांना पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था म्हणून ही विहीर. आज आपली धर्मशाळा कुठं आहे? तिकडे आहे. परंतु पूर्वीची धर्मशाळा ही समोर होती आणि त्या धर्मशाळेतल्या पाणथस्थानात, धर्मशाळेतल्या वाटसरूंना पाणी पिण्याची व्यवस्था म्हणून ही होती. त्याच्यामुळे छोट्या स्वरूपातला पाणवठा इथं आपल्याला बघायला मिळतो. जर गावासाठी असतं तर फार मोठी विहीर बांधली असती किंवा मोठा हे असता, परंतु हे फक्त धर्मशाळेत उतरणाऱ्या माणसांसाठीच ही केलेली पाण्याची व्यवस्था आहे.